चेंगराचेंगरीत मृतांचा आकडा हा एकशे एकवीसवर गेलाय. या चेंगराचेंगरीच्या न्यायालयीन चौकशीचे आदेश उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी दिलेत. या कार्यक्रमात ऐंशी हजार लोकांसाठी परवानगी होती, मात्र तिथे तब्बल दीड ते दोन लाख लोक जमले होते. आणि पुढे काय घडलं, नेमकी कशामुळे ही चेंगराचेंगरी झाली आहे, पाहूयात आपण या रिपोर्टमधून.
ज्या सत्संग कार्यक्रमात जयघोष सुरू होता तिथेच पुढच्या काही मिनिटांमध्ये मृतदेहांचा खच पडला असेल याची कोणी कल्पनाही केली नसेल. मृतदेहांचा खच, तडफडणारे जीव, नातेवाईकांचा आक्रोश अशी त्या सत्संग कार्यक्रमाची अक्षरशः स्मशानभूमी झाली होती. उत्तर प्रदेशातल्या हाथरसमध्ये भोले बाबाच्या सत्संगासाठी लाखो लोक एकत्र आले होते आणि तिथेच सत्संग कार्यक्रमानंतर चेंगराचेंगरी झाली. सत्संग कार्यक्रमासाठी मोठा मंडप उभारण्यात आला होता. या कार्यक्रमाला एक ते दीड लाख भाविक आल्याची माहिती आहे. अपेक्षेपेक्षा ही संख्या बरीच मोठी होती. सत्संग संपल्यानंतर भोले बाबाला नमस्कार करण्यासाठी अचानक लोक बाहेर आले. सत्संग संपल्यावर भोले बाबाची गाडी निघाली. लोक त्याच्या पायाला स्पर्श करण्यासाठी धावले आणि चेंगराचेंगरी झाली. बाहेर पडण्याचं गेट खूपच अरुंद होतं. अनेक लोक एकमेकांच्या अंगावर पडले. पावसामुळे चिखल होता. गेटच्या बाजूलाच नाला होता. चेंगराचेंगरी झाल्यावर काही लोक नाल्यात पडले आणि दीड दोन तास तिथेच दबले गेले.
जो अनुमति थी, जितने लोगों की अनुमति थी, उससे ज़्यादा भीड़ आ गई एकदम।
हाँ, अच्छा
तो प्रशासन क्या करता है इसमें?
अच्छा,
हाँ, जिसमें अनुमति जितनी ली जाती है कि इतनी आनी चाहिए, अस्सी हज़ार की अनुमति मांगी थी और लोग आ गए यहाँ ढाई तीन लाख, तो एकदम व्यवस्था अव्यवस्था में बदल गई।
हाँ, अच्छा,
जब मुझे पता चला ये ये ऐसे भगदड़ मुझे सिकंदरा से वापसी आया दो बजे, तो यहाँ पर बहुत बड़ा जमावड़ा इकट्ठा हो रखा था। ये
तब तक प्रशासन का कोई यहाँ
एक सिंगल व्यक्ति नहीं, एम्बुलेंस तक नहीं थी, कुछ नहीं था यहाँ।
कोई पुलिस नहीं थी, अच्छा, तो आपके भाई को कहाँ कहाँ पे आपने ढूंढा?
एटा मेडिकल, कासगंज मेडिकल, अलीगढ़ और अपना ये हाथरस, निधौली में भी देखा, प्राइवेट छोटे मोटे हॉस्पिटल सब जगह देख लिया, कुछ पता नहीं लग रहा।
चेंगराचेंगरीनंतर हाथरसमधली परिस्थिती भयंकर होती. दुर्घटनेनंतर लोकांनी तातडीनं मृतदेह आणि जखमींना रुग्णालयात नेलं. मृतदेह आणि बेशुद्ध झालेल्यांना ॲम्ब्युलन्समधनं हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं. ॲम्ब्युलन्स कमी पडल्यानंतर अक्षरशः मिळेल त्या गाड्यांमधनं मृतदेह हॉस्पिटलमध्ये आणण्यात आले. मुख्यमंत्री योगी आदित्यनाथांनी अपघातस्थळी पोहोचून मदत कार्याचे निर्देश दिले. या घटनेच्या न्यायालयीन चौकशीची घोषणा मुख्यमंत्र्यांनी केली.
राज्य सरकार ने तय किया है कि हम इसका एक ज्यूडिशियल इंक्वायरी भी करवाएंगे और ज्यूडिशियल इंक्वायरी हाईकोर्ट के एक रिटायर्ड जज की अध्यक्षता में होगी, जिसमें प्रशासन और पुलिस के भी रिटायर्ड सीनियर अधिकारियों को रख करके इस पूरी घटना के तह में जाकर के जो भी इसके लिए दोषी होगा उन्हें इसकी सजा देना और इस घट इस प्रकार की घटना की पुनरावृत्ति न हो, इनके बारे में एक सुझाव और एक एस ओ पी उनके माध्यम से बनाई जा सके।
ज्याच्या सत्संग कार्यक्रमात ही चेंगराचेंगरी झाली तो बाबा भोलेनाथ फरार आहे. भोले बाबाचं खरं नाव सूरजपाल. सतरा वर्षांपूर्वी भोले बाबा उत्तर प्रदेश पोलिसातनं निवृत्त झाला. साक्षात्कार होताच लोककल्याण हाती घेतल्याचा दावा त्यानं केला. सत्संग सुरू केल्यानंतर तो साकार विश्वहरी भोले बाबा बनला. उत्तर प्रदेश आणि आजूबाजूच्या राज्यात त्याचे लाखो अनुयायी आहेत. उत्तर प्रदेश, राजस्थान, मध्य प्रदेशात मोठ्या संख्येनं त्याचे अनुयायी आहेत. भोले बाबासोबत त्याची पत्नीही प्रवचन देते. चेंगराचेंगरीत मृत्युमुखी पडलेल्यांच्या कुटुंबियांना दोन लाख रुपये तर जखमींना पन्नास हजारांची मदत जाहीर करण्यात आली आहे. मात्र अशा घटना रोखण्यासाठी कायमस्वरूपी उपाय काय हा मोठा प्रश्न आहे. कारण गेल्या काही वर्षांमध्ये अशा घटनांमध्ये वाढ होतीये. जानेवारी दोन हजार बावीस मध्ये काश्मीरमधल्या वैष्णवदेवी मंदिरामध्ये भाविकांच्या प्रचंड गर्दीमुळे चेंगराचेंगरीत बारा जणांचा मृत्यू झाला. जुलै दोन हजार पंधरा मध्ये आंध्र प्रदेशातील राजमुंद्री जिल्ह्यात पुष्करम उत्सवात स्नानकुंडावर चेंगराचेंगरीत सत्तावीस यात्रेकरूंचा मृत्यू झाला. ऑक्टोबर दोन हजार चौदा मध्ये बिहारमधल्या पाटण्यात दसरा उत्सव संपल्यानंतर चेंगराचेंगरीत बत्तीस जणांचा मृत्यू झाला. ऑक्टोबर दोन हजार तेरा मध्ये मध्य प्रदेशातल्या दतिया जिल्ह्यात नवरात्रोत्सवादरम्यानच्या चेंगराचेंगरीत एकशे पंधरा जणांचा मृत्यू झाला. धार्मिक कार्यक्रमातली अशी चेंगराचेंगरी टाळण्यासाठी सरकार आणि प्रशासनानं पावलं उचलण्याची गरज आहेच. मात्र अशा कार्यक्रमात एकदम गर्दी न करण्याची थोडी जबाबदारी नागरिकांची सुद्धा आहे. Ramraje Shinde, N D T V Marathi, Hathras.